स्वामी गुगलकडून आपल्याला गुगल्स ॲडिसन्स आले, पिन आलेला आहे आपल्या यूट्यूबचा. तर हे सगळं तुमच्या कृपेमुळं शक्य झालं आणि खरंच माऊली तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ अशीच राहू दे, कारण हे सगळं तुमच्यामुळंच घडलं आणि तुम्हीच केलं स्वामी, कारण अशक्यही शक्य झालं. कारण कधी यूट्यूबला चॅनल काढावं किंवा यूट्यूबर बनावं असं कधी वाटलं नव्हतं, पण हे सगळं तुमच्या आशीर्वादाने आणि जे तुमचे काही सेवेकरी आहेत, तुमचे भक्त, त्यांच्या सपोर्टमुळं आज हे शक्य झाले. खूप खूप धन्यवाद स्वामी की तुम्ही सदैव माझ्या पाठीशी होता, म्हणून सगळ्या गोष्टी आयुष्यामधल्या चांगल्या घडत गेल्या, चांगला मार्ग मिळाला आणि तुमच्या सानिध्यात राहून आयुष्याचं माझ्या सोनं झालं. तसं सगळ्यांचेसुद्धा आयुष्याचं सोनं करा हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते माऊली. कारण कधी वाटलं नव्हतं की यूट्यूबवरती मी कधी काम करू शकेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून माझी ओळख इतक्या दूरदूरपर्यंत पोचेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही हे कार्य करून घ्याल, पण हे आज कार्य झालं आणि तुमचं खूप खूप धन्यवाद स्वामी की तुम्ही मला खूप खूप सांभाळलं, एका मुलासारखं, एका आईसारखं प्रेम दिलं आणि हे सगळं आज शक्य झाले तुमच्यामुळं. तर बघा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गुगलचा ॲडिसन्स आलेला आहे, स्वामींनीसुद्धा आशीर्वाद दिला. कारण बघा कळत न कळत swamimay life Sheetal channel चालू झालं आणि त्याच्या माध्यमातून स्वामी माऊलींनी माझ्याकडून भरपूर काही कार्य करून घेतलं. कधी प्लॅनिंगही केला नव्हता की असं काही असेल, जसं की वस्त्र, मूर्ती, तुमच्यापर्यंत छान छान सेवा किंवा यूट्यूबर बनण्याचं कधी स्वप्न नव्हतं माझं, पण ते सगळं माऊलींनी करून घेतले, कारण माऊलींची इच्छेशिवाय काहीच होत नाही आणि माऊलींनी माझी कायम साथ दिली. आणि बघा हे सगळ्यांसाठी खूप गुड न्यूज आणि चांगली बातमी आहे. तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, माझे व्ह्युअर्स आहात किंवा स्वामी सेवेमधून आपण जोडलो आहे आपलं नातं, तर तुमच्या सर्वांचं पण खूप खूप धन्यवाद की हे सगळं तुमच्यामुळं शक्य झाले.